शिवसेना जिल्हाप्रमुख रायगड शिरीष घरत यांच्या नेतृत्वाखाली पनवेल महापालिकेवर आक्रमक पवित्रा घेत महापालिका अंतर्गत सर्व शहरातील व ग्रामीण भागातील खड्डेमुक्त रस्त्यांसाठी व भ्रष्टाचारी कंत्राटदारांवर कारवाई करण्यासाठी धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी आयुक्त मंगेश चितळे यांची भेट घेण्यासाठी आलेल्या शिवसैनिकांना पालिकेच्या सुरक्षा रक्षकांकडून व पोलीस प्रशासनाकडून अडवण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु शिवसैनिकांनी रौद्र रूप धारण करत शिवसेना स्टाईलने बॅरिगेट्स तोडत पालिकेत शिरकाव केला. महापालिकेचे आयुक्त मंगेश चितळे यांच्या समवेत चर्चा करत त्यांना तातडीने या भ्रष्ट कंत्राटदारांवर कारवाई करण्याची मागणी केली व तसे निवेदनही दिले. यावेळी आयुक्त चितळे यांनी सदर कामाची तातडीने तपासणी करून कारवाई करण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना देत गणेश उत्सवापूर्वी सर्व रस्त्यांची दुरुस्ती करून सर्व कामे पूर्ण करण्याचे आदेश व आश्वासन दिले. सदर मोर्चाचे आयोजन महानगर प्रमुख अवचित राऊत यांच्या पुढाकाराने करण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख रायगड शिरीष घरत, विधानसभा समन्वयक प्रदीप ठाकूर, महानगर समन्वयक दीपक घरत यांच्यासह युवासेना, महिला आघाडी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महापालिकेवर जो भ्रष्टाचार चालू आहे, लोकांची आज दिशाभूल चालू आहे, याच्याकरता आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांच्या आदेशाने आणि मी जिल्हा प्रमुखाच्या नेतृत्वाखाली आज जो आम्ही मोर्चा काढला की आज रस्त्यावर खड्डे पडलेत, गटाराचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, हे सर्व प्रश्न एवढं व्यतीत असताना इथे महानगरपालिका एवढी सात वर्ष झाली काहीच कामं करत नाही. एखाद्याला वीस कोटी आणि पंचवीस कोटी अशा कोटीवर लोकांना कामं कामं देत आहेत आणि हे कामं घेऊन हे कामं घेऊन महा जे कॉन्ट्रॅक्ट जे कॉन्ट्रॅक्टर आहेत हे मोठे अगदी ग ग काय म्हणतात त्याला गडगंज असे माजलेले आहेत, त्यांना जनतेची पडलेली नाही, त्यांना पैशाची पडले आणि महानगरपालिका आहे म्हणून ते पाहिजे तसं फावड्याने पैसे ओढत आहेत. पण जनता ही सुज्ञ नाही, आम्ही सुज्ञ आहे आणि जनतेला माहिती आहे की आपल्याला काय करायला पाहिजे, म्हणून त्यांचा जो निरो निरोप घेऊन आज महानगरपालिकेवर आलेलो आहोत. जर महानगरपालिकेने हे कामं केली नाही तर उद्या याच त्या दहा पटीने मोठे मोर्चा आम्ही महानगरपालिकेवर काढल्याशिवाय राहणार नाही. स्थानिक आमदार आहेत ते खड्ड्यांचं काय, ते स्वतःच लोकांना खड्ड्यात टाकण्याचा प्रयत्न करतायत, तर ते काय करणार आहेत? पंधरा वर्ष झाली आणि महानगरपालिका पण त्यांच्या हातात आहे, फक्त कुठे काय मिळेल ते त्यांनी समजायला पाहिजे. आणि स्थानिक स्थानिक आमदार आम्ही त्यांना दोष देत नाही, आमदार आहेत चांगले आहेत, पण तुम्ही जनतेची कामं करा, लोकांना कुठेतरी रस्त्यावर येऊ देऊ नका ना, लोकांना कुठेतरी त्यांच्या घरी बसून चांगलं स्वास्थ्य मिळेल ही त्यांची भावना त्यांनी ठेवायला पाहिजे, हे आम्हाला त्यांच्याकडे पाहिजे. पण तुम्ही आमदार म्हणून नुसतं मिरवण्यापेक्षा काम करणं बंद.